नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj तीन पाच आठ.
दुकान नाही घ्या.
चालू काय? मेन मुद्दा घ्या.
अरुण भाऊ, मला सांगा, अवघ्या दोन दिवसावर विधानसभा येऊन ठेपली. अशातच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांचे अ, कार्याध्यक्ष असतील विदर्भाचे आणि उमेदवार असतील कैलाश मोरे यांनी आपलाच पाठिंबा दिला. काय मत आहे?
सर्वांना माझा जय भीम, नमस्कार, सलाम. मी विधानसभेचा इथे उमेदवार प्रहार पार्टीवर उभा आहे. माझं निशाणी आहे बॅट आणि बटन नंबर आहे चार. या बॅटची लहर हे आपल्या पूर्ण मतदारसंघात सुरू झालेली आहे, कारण आपला जो मतदार आहे हा मतदार बुद्ध समाज आहे आणि बुद्ध समाज सुशिक्षित आहे. बुद्ध समाजाकडे सत्तर हजार वोट आहे, मुस्लिम समाजाकडे पंचेचाळीस आहेत.
बर.
या दोघांची बेरीज जर एकत्र केली तर एक लाख पंधरा हजार होतात आणि या दोघांचं व्होटिंग पर्सेंटेज जर बघितलं तर ते कमीत कमी ऐंशी हजार होतं आणि बच्चूभाऊचे इथे वीस हजार आहेतच लोकसभेत घेतलेले.
बर.
असं दोन्ही मिळून एक लाखाचा जो आकडा होतो तो फक्त माझ्यासाठी आहे. मी एक लाख मताचा इथे कॅन्डिडेट उभा आहे आणि व्होटिंग होणार आहे तीन लाखापैकी दोन लाख. आता एका लाखात मी एकटा आहे आणि दोन लाख एका लाखात ते तिघंजण आहेत. त्याच्यामुळे माझी बॅट हे हंड्रेड पर्सेंट निवडून येणार आहे हे मोरे साहेबांना माहीत असल्यामुळे त्यांनी मला पाठिंबा दिला.
बॅटिंग सक्सेस होईल?
हंड्रेड पर्सेंट. आमचा नंबर चार आहे.
बरं.
आम्हाला निवडणूक चिन्हाने चार नंबर दिले, त्यामुळे आम्ही चौके मारणार आहोत.
चौकेच मारणार आम्ही.
बरं, मला सांगा, बच्चूभाऊ कडूंनी आपल्याला उमेदवारी दिली. बच्चूभाऊ कडू हे प्रहार युवा जन अ, जनशक्ती पार्टीचे अध्यक्ष आहेत. त्यांनी मामडीला सुद्धा उमेदवारी दिली, एक बुद्धाला उमेदवारी दिली आणि काँग्रेसने अ, बुद्धिस्टांचा विचारच केला नाही. याबद्दल तुमचं काय मत आहे?
काँग्रेसने आपल्यासोबत धोका केलेला आहे. काँग्रेसला नेहमी फक्त बुद्धांचे आणि मुस्लिमांचे फक्त मतं पाहिजेत, त्यांना उमेदवार नको.
बरं.
आता यावेळी सत्तर हजाराचं इथे व्होटिंग असताना इथे बुद्धिस्ट मतदारच त्यांनी द्यायला पाहिजे होता, कारण इथे एक्झिस्टिंग आमदार जो होता, सिटिंग आमदार हा बुद्धिस्ट होता.
बर. हां.
तो आता खासदार झाल्यामुळे इथली जागा बुद्धिस्ट सत्तर हजार असल्यामुळे इथे बुद्धिस्टच उमेदवार काँग्रेसने द्यायला पाहिजे होता, पण काँग्रेसने आमच्यासोबत गद्दारी केली आणि इथे ज्याचं मत फक्त दोन हजार आहे अशा माणसाला काँग्रेसने तिथे उमेदवारी दिली, आपला मतदारसंघ उबाठाला सोडून दिला.
हं.
त्यामुळे आमच्या लोकांचा, बुद्धांचा हा काँग्रेसने अपमान केल्यामुळे बच्चू भाऊनं मला उमेदवारी देऊन इथे बुद्धिस्ट उमेदवार देऊन माझ्या रूपात त्याचं आमच्या समाजाचं त्यांनी स-, सन्मान केलेला आहे. आणि तसंच मुस्लिमांना सुद्धा त्यांनी अमरावतीमध्ये प्रतिनिधित्व दिलं आहे, तिकडे आदिवासी समाजाला मेळघाटमध्ये प्रतिनिधित्व दिलं आहे आणि स्वतःच ते पाटील असल्यामुळे अचलपुरात उभे आहेत. बच्चू भाऊंनी सर्व धर्म समभाव साधलेला आहे. जे काँग्रेसनं करायला पाहिजे होते ते बच्चू भाऊंनी केलं. त्याच्यामुळे बच्चू भाऊची तिकीट घेऊन आम्ही इथे.